सावकार, जरा 2000 रुपयाची गरज होती, द्या ना.
ए, पहिले 1000 रुपये आणून दे. आला वर तोंड करून 2000 रुपये मागायला आता.
सावकार, असं बोल नका हो.
ए, अरे तुला जाय म्हणालो ना, चल. आला का परत तू? एकदा इज्जत काढलेली पचली नाही काय तुला?
एक काम करा ना सावकार, हा बघा, ही माझ्या गाडीची चावी आहे. मला पैसे द्या आणि गाडी तुमच्याकडे राहू द्या.
किती पैसे पाहिजेत म्हणलास तुला?
सावकार, 5000 रुपये लागतात, 5000 रुपये.
मागाशी तर 2000 म्हणला, आता झाले का 5000?
अहो सावकार, गाडी बी 1 लाख रुपयाची ना, 5000 रुपये मी काहीच मागा नाही.
बरं बरं, ठीक आहे. हा बघ, आले बघ. व्याजासहित वापस दे, नाही तर गाडी देणार नाही.
हो सावकार, हो.
अय, गाडीवर काय?
अहो सावकार, साईडला लावतो की, अशी मजा झाली रस्त्यावर.
हा, ठीक आहे ठीक आहे, लाव.
सावकार, तुम्ही विसरले, गाडी सोबत दोन चाव्या आलेल्या असत्यात.
अरे तुझ्या
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी.